धर.
काय पूजे, काय करेली?
काय नाही, काय करत दिसत नाही का तुला काय करते?
चोक चोक त्या गाई तुला घाबरायला लागल्यात.
काय काम काढलं?
असले काय नाही, आलतो सहज. असले किरकोळ काम कशाला करेली तू?
किरकोळ काम म्हणजे तुला काही जनावर सांभाळणं किरकोळला वाटतं काय?
हा नाही, ते बी अवघडच आहे म्हणा.
मग
काय अशात काय चाललंय? भेट नाही, गाठ नाही, काय नाही.
काय नाही बाबा, घरातलेच काम चालू आहे.
हा का, अच्छा अच्छा. मी कालच येणार होतो, पण काल ते निवडणुकीचं लय ते म- प्रचार आणि ते लय आलतं काल गावात, त्यामुळे मग येणं नाही झालं माझं.
मग काय प्रचार करत बसला?
ए एक काम कर ना, तू उभी राहते की निवडणुकीला?
काय? मी?
हा.
मला काय येतं त्यातलं?
अगं तुझ्यासारखी देखणी पोर कधी गावाला मिळायची सरपंच म्हणून? हा तू बी ए शिकलेली आहे, ग्रॅज्युएट आहे. गावात सगळ्या अनपढ बायका, आणि नेमका ह्या वेळेस सगळ्या त्या सरकारने ते म, महिलांना दिलंय ते आरक्षण ह्याचं निवडणुकीचं. तू राहू बी, तुला तू येशील निवडून आपल्या गावातून.
मला कोण वोट देईल पण?
प्रचार केल्यावर कोणी वोट देतंय, आणि असा देखना चेहरा पाहिल्यावर तर बाहेरचे बी वोट द्यायला येतात. अगं आपण आहे ना अख्खा पॅनलच उभा करू.
खरं सांगतो का?
हा मग. आणि तू जर सरपंच झाली ना तर काय तो तुझा रुबाब, काय ते तुझे ग्रामपंचायतमध्ये कॅबिन, काय ते तुझे ते फोटो, काय ते तुझे ते बॅनर, सगळीकडे एकच नाव, पूजाताय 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 पूजाताय.
हं. बाई, खरं सांगतोय का?
अगं खरं काय, हे बघ, निवडणुकीला काय लय पैसा लागत नाही.
हा,
तू उभी राहा, तुला निवडून आणायचं काम माझं.
मग मी आजच घरी जाते आणि दादाला मम्मीला सांगते.
आधी त्यांना सांग आणि निवडणुकीला शंभर टक्के उभीच राह तू.
हा, पण तुला वाटतं का रे मला निवड निवडून दे?
अरे प्रचार केल्यावर कोणी बी वोट देते तुला म्हणलं ना, देखना चेहरा दिसला बाहेरचे बी वोट करायला येतेत. हं.
बरं मग मी मी दादाला सांगून बघते माझ्या काय म्हणतो तो.
सांग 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 दादाला सांग.
हा, हे काम नाही करत आता, मरू दे, लय केले असे काम आहे की नाही?
हा मग काय असले किरकोळ काम तू करायचे? अरे ग्रॅज्युएट पोरगी आहे तू.
हा ते पण आहे.
बरं नाही लागत लागत आता नोकरी, त्याला काय करणार आता, रोजगार कमी.
तुला कोण बोला नोकरी लागत नाहीये, मीच कंटाळा करते म्हणून.
हा ठीक आहे ना, पण तू जर सरपंच झाले ना, तू गावात राहशील, तुझा गावात रुबाब राहीन, हे इकडं तिकडं सत्कार, शाली नारळ फेटे, काय तो रुबाब, काय ती आलिशान गाडी, काय ती केबिन.
बाबू
तू यंदा सरपंच व्हायच बघ.
तू चल माझ्यासोबत मग घरी, तू पण सांगू लाग.
हा चल, मी सांगतो दादाला, मी कशाला आहे?
हा चल चल, हा चल पटकन.
चल.
हे बघ, एवढा रोज झालाय बायांचा.
हा.
आठ.
ते ठेव माझा ऐक, सांग रे आधी.
हे आता बंद करा,
अगं बाय, काय झालं यांना तावात आली?
हा
सरका तिकडं बसायला त- जागा तर द्या ना.
इकडे सर काय.
सचिन भाऊ कसा आहेस तू?
मी बरा आहे.
ए मुद्द्याचं बोल.
हा बरं ठीक आहे. विषय असा आहे, आता निवडणुका लागलेल्या आहेत ग्रामपंचायतीच्या आणि ह्यावेळेस महिलांना आरक्षण आहे.
हा. हा.
उमेदवारीसाठी. तर माझं असं म्हणणं आहे की आपण पॅनल उभा करू आणि पूजाला उभी करू सरपंचकीसाठी.
अरे काय डोक्यात फरक पडलाय का तुझ्या? हा? सकाळ सकाळ भांगबिंग पिला काय? चल जा.
ए
अरे असे मतं पडते न तिला.
मग
अरे तिला काडीची अक्कल नाही, तिला उभा करतो का तू?
अशी मतं पडते म्हणजे माणसं काय धोत्रात मतं घालून फिरतात का पडायला?
ए दादा गबस तू, मला उभं राहायचंय.
अरे तिला काडीची अक्कल नाही, तिला उभा करतो का? काय चाललंय तुमचं?
काय काडीची अक्कल नाही म्हणजे?
अहो मावशी, मी काय म्हणतोय, आपली पूजा देखणी आहे, ग्रॅज्युएट झालेली आहे.
अरे ते देखणीलाच बघून घे, काम नाही का काय?
अगं ऐकून तर घे तू पूर्ण.
अहो ऐकून तर घ्यायचा राव तुम्ही माझं.
तू बोल.
पूजा ग्रॅज्युएट आहे, देखणी आहे आणि आजकालच्या लोकांना मॉडर्न आणि असे शहरी भागात राहणारे जास्त नेते आवडतात. असे मतं पडतील त्याला. सांगतोय काय तेच तर सांगतोय तुम्हाला.
अरे गावाला सरपंच पाहिजे का मॉडेल पाहिजे? हा काय कळतं का तुला?
अरे तसं नाही, पण पूजा शिकलेली तर आहे ना.
हा
आणि बाकीचे जे उमेदवार आहेत ते सगळे न शिकलेले आहेत.
अरे मग दुसरे शिकलेले बघा, आमच्या घरचा कुटाणा कमी आहे का?
ए दादा राहू दे ना उभं मला.
अगं येडी आहे का? हा तुला नीट पटांगणात उभं राहता येत नाही, चार वेळा वालगडती तू आणि गावच्या सरपंच पदाला उभी राहणार वय.
तुला ना अक्कलच नाही बघ.
अगं काय अक्कल आहे बाई, शाण्यासारखी वाघ जरा.
शाण्यासारखी म्हणजे आता
अगं ज्याच्या घरचा सरपंच त्याचा वाऱ्यावर जातोय परपंच.
गबस कोण बोललं तुला? आपलं घर पाय दोन महिन्यात बंगला बांधन मी.
अगं बंगला बांधायसाठी सरपंच व्हायला लागते का? हे म्हणजे खायचं डोक्यात घातलं काय तिच्या? ए बाबा
नाही लोकांची पण मदत करील ना.
अगं पडलंय काय, घरचं बघ तू, मला मदत कर.
मदत कर म्हणजे का मला का शेतीतलं आणि घरातलंच करायला लावतो का इथं मग?
मग काय करायचंय तुला? बाहेर डांबरी झाडून घेते का?
गबस, मला निवडणुकीला उभं राहायचंय.
हे बघ, नाही ते डोक्यात खूळ घालू नको बरं का तू.
ए दादा तुला सांगते, मला सरपंच उभं राहायचंय. आई सांग बरं,
आता काय सांगावं बाई तुला, का नको ते का नाही ते ढेच्यात डोकं घालू तुझं.
तुला वाटत नाही का मी मोठं व्हावं म्हणून? मी
असं अवचित उठायचं आणि मग मोठं होत नसतं.
अवचित म्हणजे आता
हे बघ, तू सांगितलेलं ऐकणार आहे का नाही?
तुला पण सांगते मी, ऐक माझं.
आ हे बघ, बावटवाणी करू नको बरं का.
तू बावटा नको करू, तुझ्याकडून काही झालं नाही तर मला करू दे.
माझ्याकडून काय झालं नाही म्हणजे मला हे बघ तुला सांगतोय तेवढं कर, सरपंच बिरपंच जमणार नाही.
काय
हे जे आहे रे हे बघ, चप्पलच टाकेन तुला नाही तर.
ए मी पण करीन, चप्पल टाकीन. मला सरपंच उभं राहायचंय सांगते तुला.
ए ते असला वाद घालू नका, आता सुरुवात नका करू तुमची वादाची.
अरे काय करू नका, हे काय चालवलंय?
मी आता जाऊन फॉर्म भरून येणार आहे आधी. चल.
डेंगळे, तू तिला नादाला लावली काय सरपंचाच्या?
ए
आधी पॅनल उभा करावा लागतो ना.
हा का मग कर ना मग.
आधी आधी पॅनल उभा कर, कळतं का तुला काय?
अरे सचिन दादा, आपली पूजा जर सरपंच झाले ना तर काय तिचा तो रुबाब, काय तिची ती ग्रामपंचायतीतली कॅबिन, हा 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 हा, तुमच्या खानदानाचं नाव अख्ख्या पंचक्रोशीत पसरणार.
अरे पसारणार नाही, मिटावणार ती.
आय काय बोलतोय तू?
काय हसती आहे तू? अरे काय चाललंय पोरीच, तुला काय चेष्टा लागली? ए तू पळीत ना, चल पहिला घरी जा तुझ्या.
नाही पण मी काय म्हणतो पंचकीच
सरपंचकीची पुरचुंडीकरण घाल तुझ्या डोक्यात, पळ इथून पाहिला.
ए जा, मी तू नंतर भेटते.
जातो जातो मी संध्याकाळी. हा संध्याकाळी पॅनल.
ए पॅनल बिनल काय करू नको, पॅनलला माणसं लागते, चार माणसं आहे का तुझ्याकडे?
करते ना जमा मग मी.
हा वावरात खुरपायला बाय आहे ना तुझ्या, माणसं जमा करती.
मग तू पण चल सोबत.
मला तेवढी कामं नाही, तू पहिली घरात हो आणि घरातली कामं.
मी निवडणुकीला उभं राहणारच आहे, पाय तू.
याचं काय डोकं बिकं फिरलंय का रे? येड्यावानी करतय.
एकदा डोक्यात घेतलं की घेतलं.
हा आ- ते जाऊ दे, हे काय आपला हिशोबाचं बघ चल. हे ना सात दिवस बाया होत्या काय त्यांचं सातचं दोनशे एवढं होत्या ते, तेवढे पैसे देऊन येतो मी.
हां, दोनशे कोण बघ दारात उभा करेन का?
बोलायचं हातापाया पडायचं, आता काय करते तू? हा
दोनशे नाही कोणी घ्यायची.
तीनशे देतो मुर्दी, आपली अक्कल घालवली येडपाटाने भर.